ShriSwamiSamarth. स्वामी म्हणतात, भगवंताची आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. दुसऱ्यांचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. ShriSwamiSamarth. आज आपण जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये बघणार आहोत आनंद कशामुळे प्राप्त होऊ शकतो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ShriSwamiSamarth. तर आपण बघूया आज आनंद कशामुळे होतो, मिळतो. सृष्टी शून्यापासून निर्माण झाली, आपलीही मूळ स्थिती तीच आहे, म्हणून आपण शून्याकडे जाण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच स्वानंदात स्वस्थ आणि मस्त राहावे. पण ते आपल्या हातून होत नाही. कर्म करीतच राहावे असे वाटते. प्रपंचाची दगदग झाली म्हणजे आपण दूर जाऊन बसतो, पण मनाची तळमळ त्यामुळे नाहीशी झाली तर काय उपयोग? याकरिता मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावे आणि मनाची तळमळ नाहीशी व्हावी यासाठी उपयोग करावा. आनंद कुणाला नको आहे? आपल्याला आनंद हवा आहे, खरं आहे, परंतु तो मिळवण्याकरता जे करायला पाहिजे ते आपण करीतच नाही. नोकरी नको आणि खायला हवे, हे कसे शक्य बरं? काम नको आणि सगळंच आपल्याला कसं मिळणार बरं? खरोखरच प्रपंचाच्या अगणित उपाधीमधून जो सुटून स्वास्थ्याकडे जातो तो धन्यच होय. मनाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या की लगेच आपल्यात आनंदात बिघाड येतो. याकरिता इच्छेविरुद्ध आपल्या जे घडले तरी माझे स्वास्थ्य बिघडणार नाही असे आपण पाहावे. याला एकच उपाय म्हणजे माझी इच्छाच नाही मी नाहीशी करणे. कोणतीही वस्तू मिळावी किंवा अमुक एक गोष्ट घडावी ही बुद्धीच ठेवू नये. जोपर्यंत हाव आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असे समजावे. महत्त्वाकांक्षा खुशाल धरावी, त्यामुळे मनाला त्रास होऊ देऊ नये. भगवंताची इच्छा तीच माझी इच्छा असे म्हणावे. अभिमान सोडून कर्म करीत राहावे. प्रयत्न करून जे काही होते ते रामाच्या इच्छेने झाले असे म्हणावे. कर्तेपणाचा अभिमान सोडल्याने स्वास्थ्य लाभते. मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे यामुळे आनंदात बिघाड येतो. तसेच उद्याची काळजी करीत राहणे यामुळेही मनाच्या स्वास्थ्यात व्यत्यय येतो. होते जाते भगवंताच्या इच्छेने हे आपण मनात पक्के करावे. विनाकारण काळजी का करावी? दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाला मनाला योग्य वळण दिले तो प्रत्यक्ष दुःख भोगणे असतानाही आनंदात राहू शकतो. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्यावर ईश्वर कृपा होते, त्याच्यावरच भगवंताची कृपा होते. भगवंतासाठी एकच दान खरे आहे, ते म्हणजे आत्मदान. सतत भगवंताच्या चरणाशी नामात लीन राहून देहाचे विस्मृती होणे आत्मज्ञानाचा प्रकार आहे. वाणीने नाम घ्यावे, मनाने स्मरण करावे, या दोन्हींचा मेळ असावा. साधनेमध्ये साधनावरच प्रेम बसणे फार महत्त्वाचं आहे. जो साधन सांगतो त्यापेक्षा दुसरा साधनावर प्रेम बसणं म्हणजेच आनंद असे नसते. साधनावर प्रेम बसलं की साधना सांगण्यावर प्रेम आपोआप येतं, कारण तो साधनापासून वेगळा नसतोच. साधकाची ही भूमिका प्रगतीपथावर कालच्यापेक्षा आज, आजच्यापेक्षा उद्या, उद्यापेक्षा परवा असा क्रमाक्रमाने वाढतच जातो. मुंगीच्या पावलांनी का होईना आपण नामस्मरण करावे. हा क्रमयोगच आहे. यामध्ये दोन प्रकारचे योगी, एक सद्योमुक्ती साधम एकदम साधतो, त्यात साधक पक्षासारखा उडतो, फळाला झुंबतो, हे कठीण आहे. दुसरे आहेत क्रमयोगी, हे फांदी फांदीवर चढून सावकाश फळ मिरवतात. आपण असेच.